तब्बल 7,000 कुल्हड वापरून बनवलंय हे अनोखं छप्पर, जे 45 डिग्री सेल्सिअस रणरणत्या उन्हातही घराला AC सारखा थंडावा देतं. भारताच्या पारंपरिक आर्किटेक्चरचा वापर करत हरियाणातील हिसारच्या आर्किटेक्ट गोकुळ गोयल यांनी हे अनोखं दुमजली घर बांधलंय. मातीच्या मडक्यांमध्ये ठेवलेलं पाणी फ्रीजपेक्षाही गार होतं, हे गोकुळ यांनी लहानपणी अनुभवलं होतं. त्यातूनच त्यांना कुल्हडपासून छप्पर बनवण्याची कल्पना सुचली. यासाठी गोकुळ यांनी एका रांगेत तब्बल 7,000 कुल्हड लावत त्यावर सिमेंट आणि मोझॅक टाईल्स लावल्या. तसेच पाणी गळती आणि उन्हाच्या झळा आत येऊ नये यासाठी त्यांनी वॉटरप्रूफिंगचा आधार घेत घराचं छप्पर सील केलं. पण सिमेंट आणि टाईल्स बसवल्यावर आता घर थंड कसं होणार? तर चकाकणाऱ्या या टाईल्स 70% सूर्यप्रकाशाला रिफ्लेक्ट करतात आणि उरलेल्या 30% कुल्हडमध्ये असलेली हवा गार करते. अशा प्रकारे पारंपरिक उपायांना वैज्ञानिक आधार देत हे अनोखं छप्पर तयार झालं. यामुळे AC आणि कूलरशिवाय देखील घरात थंडावा राहतो, तेही अगदी फुटकळ खर्चात. आहे ना भन्नाट आयडिया? जर तुम्ही देखील उन्हाळ्यात असे अनोखे जुगाड करत असाल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी फॉलो करा the better India मराठीला.